ही महत्त्वाची बातमी आपण बघितली. यानंतर आपण पाहूयात औरंगाबादमध्ये Biodiesel असोसिएशनची पत्रकार परिषद सुरू आहे. थेट जाऊयात. न्यूज एटीन लोकमतने राज्यातील बोगस बायोडिझेलचा पर्दाफाश केल्यानंतर अनेक ठिकाणी बायोडिझेलच्या पंपावर धाडसत्र सुरू झालंय. न्यूज एटीन लोकमतच्या स्टिंग ऑपरेशन नंतर अनेक Biodiesel पंप सील करण्यात आले.
Private limited.
News eighteen लोकमतने bogus biodiesel pump आणि त्यात असणारे माफिया यांचा सगळा खुलासा केला. कशा प्रकारे ह्या बायोडिझेलची विक्री चालते, कशी लोकांची फसवणूक होते, या सगळ्या गोष्टी समोर आणल्या.
सर्वप्रथम दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्रामध्ये सध्या जे बायोडिझेलचे विषय चालू आहे, आपण सर्व ऐकतो, दररोज न्यूज पाहतो, दररोज काही ना काही चालूच आहे. बायोडिझेलचं माझ्या जर विचार केला तर बाय माझ्या अर्थाने तो जे मटेरियल विकल्या जात आहे ते एकतर बायोडिझेलच नाही आहे. जो काय तो पदार्थ आहे त्याला बायोडिझेलचं नाव दिलं जात आहे. ॲक्च्युली Biodiesel हा एक वेगळा प प्रकार आहे, ज्याला महाराष्ट्र शासनाने अकरा मे दोन हजार एकवीस रोजी जी आर काढून मान्यता दिली आहे, विक्री, साठवणूक व पुरवठा, मॅन्युफॅक्चरिंग या सर्व गोष्टींसाठी. परंतु याच आधाराचा याच जी आरचा आधार घेऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये काही इतर राज्यामधून इम्पोर्ट केलेलं मटेरियल, इम्पोर्ट केलेला पदार्थ हा बायोडिझेलच्या नावाखाली किंवा डिझेलच्या नावाखाली प्रत्येक हायवेवरती, प्रत्येक धाब्यावरती विकला जातोय आणि ह्याच्यामुळे बायोडिझेलचं नाव खराब होत आहे. बायोडिझेलला परमिशन आहे ऑल महाराष्ट्रामध्ये. केंद्र शासनाने दोन दोन हजार अठरामध्ये पॉलिसी केलेली आहे. त्याच पॉलिसीला दोन हजार एकवीसमध्ये अकरा मे दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने फॉरवर्ड केलेला आहे आणि त्याला परमिशन दिलेली आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक हायवेला ज्याच्याकडे इलिजिबल क्रायटेरिया आहे, शंभर बाय शंभरची जागा, शंभर बाय दीडशेची जागा आहे, तो शासनाच्या विहित नमुन्यामध्ये अर्ज करू शकतो आणि तो Biodiesel विक्रीसाठी परवानगी घेऊ शकतो. माझ्याकडे त्याचा जी आर आहे, तुम्ही जी आर पाहू शकता. दुसरी गोष्ट, जे इल्लीगल विकत आहेत याच्यावरती शासनही कार्यवाही करत आहे, परंतु त्याच्याकडे काही ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. ते जाणून बुजून केल्या जात आहे या खरंच होत आहे हे सांगता येणार नाही.
मागच्या पंधरा दिवसाखाली अन्न नागरी पुरवठा विभागासोबत आमची एक बैठक झाली होती मंत्रालयामध्ये. त्यामध्ये काही मुद्दे स्पष्ट झाले होते की Biodiesel हे जे इलिगल चाललेलं आहे यावरती कार्यवाही कोणी कोणी करावी. तर तिथे आम्हाला तिथल्या सचिवांनी अशी माहिती दिली होती की ऑल इंडिया बायोडिझेलचे काही मेंबर्स, संबंधित जिल्ह्याचे पुरवठा अधिकारी आणि केंद्र शा महाराष्ट्र शासनामधील अन्न नागरी नागरी पुरवठा विभागाचे कर्मचारी हे कुठल्याही ठिकाणी महाराष्ट्रातील कुठल्याही जागेवरती जाऊन कार्यवाही करू शकतील. यासाठी आमची एक मागणी आहे की आम्हाला महाराष्ट्र शासनाने याच्यासाठी लवकरात लवकर तसे आय डीज देण्यात यावेत, अधिकार देण्यात यावेत. तसेच ज्या विभागात आम्हाला जायचं आहे त्या विभागात ज्या एरियात जायचं आहे त्या संबंधित पोलीस स्टेशननी आम्हाला मदत करावी ही आमची विनंती आहे. राहिली दुसरी गोष्ट की महाराष्ट्र शासनाने जी आर दिल्यानंतर अकरा मेच्या नंतर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही अप्लाय करायला जातोय किंवा आमचे लोक ओरिजिनल Biodiesel विकण्यासाठी अप्लाय करायला जात आहेत तर तिथे त्या संबंधित अधिकाऱ्यांना याच्याबद्दल काही एक माहिती नाही आहे की बायोडिझेलला मान्यताच नाही आहे किंवा पॉलिसीच बनलेली नाही आहे. त्यांना हे जी आर दाखवले, जी आर दाखवल्यानंतर हेडलाईन वाचतात, हेडलाईन वाचल्यानंतर तिथे पूर्ण डिटेल्समध्ये शासनाने काय ठरवून दिलं हे वाचत नाही आहेत, सरळ सांगतायत की नाही आहे. ज्यावेळेस मान्यता नाही आहे तर मग खालच्या एन ओ सी कशासाठी घ्यायच्या? गव्हर्नमेंटनी जर मान्यताच दिलेली नाही आहे तर मग खालच्या एन ओ सी कशासाठी घ्यायच्या मला सांगा. मान्यता दिली आहे म्हणूनच घ्यायच्या. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की मा जे तुम्हाला Biodiesel विकायचं आहे, बी हंड्रेड विकायचं आहे, ते तुम्ही हंड्रेड पर्सेंट गाड्यांमध्ये टाकू शकत नाही. हंड्रेड पर्सेंट म्हणजे काय की तुमच्या गाडीमध्ये कमीत कमी सत्तर टक्के एच एस डी असावं, म्हणजे नॉर्मल डिझेल असावं, हायस्पीड डिझेल, आणि त्याच्यामध्ये तीस टक्के वीस टक्के जे काय प्रोपोर्शन्स आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. हे गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. त्याच्यात तुम्ही हंड्रेड पर्सेंट Biodiesel कुठल्याही गाडीमध्ये भरता येणार नाही. आमची तयारी आहे, आम्हाला तेच करायचं आहे की आम्हाला ओरिजिनल Biodiesel लोकांसमोर आणायचं आहे, ज्याच्यामुळे प्रदूषण होत नाही, लोकांच्या खिशालाही परवडेल आणि महाराष्ट्र शासनालाही पुरेल, कारण आम्ही ते पूर्ण माल जो आहे तो जी एस टीमध्ये देतो आहे.
हे जे इलिगल सर्व सर्व चाललेलं आहे हे आम्हाला तात्काळ बंद करायचं आहे. हे शासनाने तात्काळ याच्यावरती बैठक घेऊन याच्यावरती तात्काळ निर्णय घ्यावा व यांच्यावरती सर्वांवरती कारवाई करण्यात यावी ही विनंती.
पण तुम्ही तुम्ही म्हणता हे Biodiesel नाही, केमिकल्स आहेत, तर हे किती धोकादायक आहे?
ओके,
याच्यामुळे वाहनांचं नुकसान कसं होत आहे आणि याच्यामुळे शासनाला कसा चुना लावला जातो रेव्हेन्यूच्या बाबतीत?
याच्यामध्ये रेव्हेन्यूच्या बाबतीत असा चुना लावला जातो की याच्यामध्ये काही प्रमाणात इम्पोर्ट मटेरियल येतं. आता ते कुठून येतं हे मला नाही सांगता येणार आहे. इम्पोर्ट मटेरियल आल्यानंतर ते विदाऊट जी एस टी जे इल्लीगल प्रमाणात विकत आहेत त्यांच्यापर्यंत टँकरद्वारे पुरवल्या जातं. त्याच्यामध्ये काही राज्यातून लोक येतात, टँकर सोबत घेऊन येतात आणि संबंधित जर एखादं हॉटेल असेल तिथे ट्रका खूप जास्त उभा राहत असतील तर त्या हॉटेलवाल्याला तयार करतात की तू असं कर, तू केलंस तर तुला याच्यामध्ये फायदा होईल, आम्ही तुला डिझेल असं असं देऊ, तू विक आणि त्यातून फायदा होईल. विदाऊट जी एस टी त्याला एकतर त्या प जो पदार्थ आहे त्याला अठरा टक्के जी एस टी आहे, कारण त्यातलं काही मटेरियल इम्पोर्टमध्ये येतं आणि ते पेट्रोलमध्ये येतं, पेट्रोलियम मध्ये त्याचा याची एच एस एन आहे, एच एस एन. तर अठरा टक्क्याचा तर चुना लागतोच, प्लस हे असे एक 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 उभा राहतात.
ह्याच्यामध्ये जर सर सांगायचं झालं तर डिझेलची किंमत आहे आज एकशे तीन रुपये आणि हे जे माल येतो इम्पोर्टचा आणि हा सर्व जो बायोडिझेलच्या नावाने विकला जातोय हा आहे पंच्याहत्तर रुपये. म्हणजे जिथे कन्झ्युमरनी एकशे तीन रुपयाचं डिझेल घेतलं असतं तिथे तो पंच्याहत्तर रुपयाचं हे खोटं म्हणजे स्प्युरियस मटेरियल टाकतोय, तर तिथे होणारं जे अठ्ठावीस रुपयाचं नुकसान आहे ते आपल्या शासनाला होतंय. आणि जे मटेरियल टाकलं गेले ते केमिकल ब्लेंडेड प्रोडक्ट येतो, तो काही Biodiesel नसल्यामुळे त्याच्यातनं होणारं जे उत्सर्जन आहे, कार्बन मोनॉक्साईड असू द्या, सल्फेट्स असू द्या, नायट्रेट्स असू द्या, म्हणजे एकीकडे बायोडिझेलला प्रमोट करायचं आणि दुसरीकडे दुसरा माल आणून त्याला तुम्ही कमी रेटमध्ये विकून जास्त मुनाफा कमवण्याच्या या चक्करमध्ये जो योग्य व्यक्ती आहे, ज्याला प्रॉपर सगळ्या परवानग्या घेऊन बायोडिझेलचं काम करायचंय, त्याच्यावर अशी वेळ आली की त्याच्याकडनं माल घेताना लोकांना भीती वाटते आज शासनाची की बाबा हे काय आहे बाबा आम्हाला नको म्हणून. म्हणजे जेन्युइन आज मी तुम इथे आम्ही टेस्ट रिपोर्ट पण आणलेले आणि दोन सॅम्पल पण आहेत, तेही तुम्ही बघा. दिसण्यात दोन्ही सॅम्पल तुम्हाला सारखेच दिसतील, पण biodiesel is made up from vegetable or non edible sources, oil sources, त्याच्यामुळे त्याला बायो हा शब्द तिथे आपण वापरतो. त्याचं ॲक्च्युअल केमिकल नाव आहे फॅटी ॲसिड मिथाईल इस्टर.
Fatty acid methyl ester. आणि हे फॅटी ॲसिड मिथाईल इस्टरच्या काही प्रॉपर्टीज या डिझेलसोबत मॅच होतात, म्हणून डिझेलसोबत five to ten percent up to thirty percent पर्यंत तुम्ही ब्लेंड करून ह्याला वापरू शकतात. आणि ह्याला वापरण्याबद्दल सेंट्रल गव्हर्नमेंटच्या क्लिअर कट गाईडलाईन्स आहेत. जिथे तुमचा पंप असेल किंवा अशा काही प्रकारची आस्थापना तुम्ही उभी कराल तिथे तुम्ही कन्झ्युमरला पूर्ण माहिती दिली पाहिजे, कसं वापरायचं, किती प्रमाणात टाकायचं, ह्याच्यामुळं गाडीला तुमच्या धोकाही होऊ शकतो. तशा प्रकारची कोणतीही कृती करताना आपल्याला दिसत नाही. ह्याच्यामध्ये काय होतं, जे पंप टाकणं ही काही चुकीची गोष्ट नाही, पंपवर Biodiesel विकणं ही काही चुकीची गोष्ट नाही, पण बायोडिझेलच्या नावाखाली इम्पोर्ट केलेला माल Biodiesel म्हणून विकणं यांनी सरकारचंही नुकसान आहे, आमच्यासारख्या मॅन्युफॅक्चररचं तर आहेच आहे, आणि जो जेन्युइन काम करतो त्याची बदनामी वेगळी. तर अशा प्रकारचं जे चाललेलं आहे त्याला कुठेतरी शासनाचा सपोर्ट आणि सर म्हणतात तसं काहीतरी प्रमाणामध्ये क्लिअर कट गाईडलाईन्स झाल्या पाहिजे त्याच्या. आता काय
सर, याच्यामध्ये क्वेश्चन आहे की औरंगाबाद शहरामध्ये असं Biodiesel अवैधपणे किती ठिकाणी विकलं जातं? तुमची काय माहिती आहे? किती ठिकाणी विकलं जातं आणि याच्या मागे कोण आहे ते सगळे याला सपोर्ट करणारे किंवा विकणारे?
त्याच्या बाबतीत सर
किंवा राज्यभरामध्ये हा गोरखधंदा कसा चाललाय?
ते तर सर आता अध्यक्ष असल्यामुळे तेच जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकतात.
बोला ना, ते बोलतील.
राज्यभरात बऱ्याच ठिकाणी मी तुम्हाला आत्ता जसं सांगितलं की बाहेरच्या राज्यातून येऊन लोक प्रमोट करतात इथल्या लोकांना की तुम्ही हे चालू करा, तर कोणीही व्यक्ती हॉटेलवाला किंवा नॅशनल रोड टच जो व्यक्ती आहे तो हे करायला भाग पडतो. ॲक्च्युली याच्यामागे बाहेरचे लोक खूप जास्त आहेत आणि ह्या हे जे मटेरियल येतं याच्यामध्ये जर गाडीमध्ये जर यूज केला तुम्ही तर एकतर फिल्टर जॅमिंग, इंजेक्टर जाम होतात, इंजिन गरम होते आणि सर म्हटले तसं पोल्युशन खूप मोठ्या प्रमाणात होतं.
नाही, तो क्वेश्चन नाही आहे. माझा क्वेश्चन असा आहे की औरंगाबाद शहरामध्ये किंवा हद्दीमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये किंवा राज्यात असं किती ठिकाणी अवैधपणे विक्री केली जाते? आता जसं की गांजाच्या ठिकाणी दहा ठिकाणी विकली जाते किंवा असं अवैध तुमच्या माहितीमध्ये असं
आमच्या आमच्या माहितीनुसार औरंगाबाद शहराच्या नजीक आजूबाजूला कमीत कमी पंधरा ते वीस ठिकाणी असा हा गोरखधंदा चालू होता.
हा
त्याची प्रशासनाला आम्ही माहितीही कळवलेली होती आणि आत्ताही चालू आहे.
पोलिसला कळवली? पोलिसला कळवली काय त्याच्यावर रिप्लाय काय पोलीसचा?
हो, जिल्हा कलेक्टरने दोन हजार बारा सात दोन हजार एकवीसमध्ये त्याच्यावरती एक पत्रही काढलेलं होतं,
ओके,
ते पण आहे माझ्याकडे, तुम्हाला पाहिजे असेल तर.
म्हणजे पोलिसांच्या आशीर्वादाने हे सगळं चालतंय, जिल्हा पुरवठा अधिकारी आणि पोलीस.
नाही, असं काही सांगता येणार नाही, कारण पोल मला नाही वाटत की जिल्हा पुरवठा अधिकारी किंवा पोलीस याच्यात इन्व्हॉल्वमेंट असू शकतील, परंतु काही ठिकाणी लोकल पॉलिटिक्स किंवा यांच्या दबावाखाली येऊनही हे चालू शकतं
वीस ठिकाणी तुम्ही
बरं, Biodiesel विकण्या Biodiesel विकण्यासाठी काय परवानगी लागते का?
असं माझा अंदाज आहे.
त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे?
Biodiesel विकण्यासाठी जवळपास बारा प्रकारच्या एन ओ सीज आहेत, त्या घ्यावी लागतात. त्याच्यामध्ये प्र ज्या जिल्ह्यात आपल्याला पंप उभारायचा आहे त्या जिल्ह्याच्या डी एमची लागते, म्हणजे कलेक्टर ऑफिसची एक एन ओ सी लागते. त्यानंतर petroleum and explosive department Mumbai किंवा नागपूर यांची एक एन ओ सी लागते. त्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी यांची एक एन ओ सी लागते. त्यानंतर जो काही स्टेट हायवे आहे, नॅशनल हायवे आहे, त्या ॲथॉरिटीची एन ओ सी लागते, ॲक्सिस परमिशन लागते. त्यानंतर एन एची परमिशन लागते, नॉन ॲग्री करावं लागते ती जी काही जमीन आहे ती. त्याच्यानंतर तुम्हाला स्थानिक जे काही लोकल ॲथॉरिटी आहे, ग्रामपंचायत, नगर परिषद किंवा महानगरपालिका यांची पण एन ओ सी लागते. जी एस टीचं रजिस्ट्रेशन लागतं, पोल्युशन कंट्रोलचा N O C N O C लागते. त्यानंतर तुमचं उद्योग आधार लागतं आणि जो काही पुरवठा करणारा कंपनी आहे त्यांची एक एन ओ सी लागते. अशा टोटल बारा प्रकारचे एन ओ सी लागतात.
याला खर्च किती येतं
ह्या एन ओ सी तयार करण्यासाठी
आणि किती वेळ जातो त्याला या खर्च करण्यासाठी?
जवळपास तीन ते साडेतीन महिने जातात. एन ए करणे, पुन्हा नंतर डिपार्टमेंटला पाठवणे, पुन्हा पोलीस व्हेरिफिकेशन होणे, पुन्हा वापस डिपार्टमेंटला पाठवणे, यामध्ये जवळपास जर परफेक्टली काम झालं शासना प्रशासनाकडून हे आणि व्यक्तीकडून तर ते तीन महिन्यात कंप्लीट होऊ शकतं.
बरं, हा धंदा काय आज काल परवापासून नाही आहे, हा गेल्या अनेक दिवसांपासून आहे. तुमची प्रेस घेण्याची आज काय गरज होती? न्यूज एटीन लोकमतनी काल एक्सपोज केलं हे सगळ्या गोष्टी, तर तुम्हाला काय वाटतं कितपत त्याच्यात तथ्य आहे आणि आता याच्यानंतर काय पावले उचलले?
आमची येस येस नाही, आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही जे काय काल चॅनलवरती लागले, न्यूज लागल्या, ह्याच्या अगोदर ही प्रत्येक जागेवरती छापे झालेले आहेत, तिथे हे डिझेल सदृश मटेरियल सापडलेलं आहे. मग तुम्ही त्यांना Biodiesel का म्हणताय? सर्व ज्या ठिकाणी छापे पडतायत तिथे Biodiesel का म्हणतायत? म्हणजे बायोडिझेलचं नाव खराब का करताय? आमचं एवढंच म्हणणं आहे की बायोडिझेलचं नाव खराब न करता Biodiesel हा वेगळा मुद्दा ठेवा आणि हे जे डिझेल सदृश इंधन आहे याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करा किंवा याचं नाव काहीतरी तुम्ही वेगळं ठेवा.
म्हणजे बायो हा शब्द वापरू नका, हे
Biodiesel हा
एक्झॅक्टली नाहीये.
Biodiesel नाही आहे,
नाहीच आहे, तुम्ही Biodiesel नाहीच आहे तर तुम्ही शब्द का वापरताय, बदनाम का करताय? आम्ही ह्याच्या संदर्भातली लेटरही प्रत्येक याला पाठवले होते, डिपार्टमेंटला पाठवले होते की तुम्ही हे Biodiesel म्हणणं बंद करा.
हे डुप्लिकेट डिझेल म्हणताय,
हां, हे डुप्लिकेट डिझेल आहे, हे केमिकल मिश्रित इंधन आहे काहीतरी, हा वेगळा प्रकार, Biodiesel नाही आहे, Biodiesel असं नाहीच आहे.
Biodiesel नाही.
ज्यावेळेस त्या एजंटवर छापा पडला तर ते एजंट म्हणत होते की आम्हाला हे पूर्ण अधिकाऱ्यांपर्यंत पैसे पोहोचावे लागतात, पोलिसांपर्यंत पैसे पोहोचावे लागतात. हे बायोडिझेलचा जो काही गोरखधंदा आहे हा फक्त आपल्या औरंगाबादमध्येच नाही तर पूर्ण राज्यभरामध्ये आहे. मोठमोठ्या टोळ्या आहेत आणि त्यांचं पूर्णपणे प्लॅनिंग आहे, ते फ्रँचायझीसारखं वाटप करतात. मग यावर काही ॲक्शन व्हायला पाहिजे, कारण पोलिसांना सुद्धा माहीत आहे. आणि एवढंच नाही तर ते ज्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा सांगितलंय तर त्यांचे असे उत्तर होते की जणू त्यांना माहीतच नाही.
नाही, यावरती तर प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे या गोष्टीची. त्या प्रशासनालाही तुमच्याकडे जर माहिती मिळाली तर तुम्हीही सांगा, आमच्याकडे माहिती असेल तर आम्हीही कळवतोच आहे. दररोज त्यांना काही ना काही मेल वगैरे चालू असतात की इथे चालू आहे किंवा इथे इथे असं चालू आहे. तर त्याबद्दल आपण जास्त प्रशासनाला फोर्स करावा तो आपल्याकडून, आणि आम्हीही तसं वारंवार त्यांना सब हे करतोच आहे.
आणि सर, आपण जे आपण जे आता सांगितलं की बायोडिझेलचा गोरखधंदा, आता मी स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे.
बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये.
दोन हजार चौदा पासनं शासनाच्या सगळ्या परवानग्या घेऊन Government of India recognise startup आहे आमचं. We are still struggling. असं नाही की याच्यामध्ये अमाप तुम्ही म्हणजे धंदा टाकला आणि पैशाचा पाऊस पाडला तुम्ही. ह्याचे वेगळे प्रॉब्लेम्स आहेत, ह्याच्या थंडीमध्ये किंवा अशा जे मॅन्युफॅक्चररचे प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही समजू नाही शकणार. आणि ते येणारे प्रॉब्लेम्स बघून त्याच्यानंतर हा एक नवीन प्रॉब्लेम तुम्ही म्हणता की हा गोरखधंदा, म्हणजे आम्ही जे करतोय ते पूर्ण लेजिटिमेट गोष्ट आहे. शासनाच्या सगळ्या परवानग्या, महाराष्ट्र पोल्युशन बोर्ड असू द्या किंवा एक्सप्लोसिव्ह असू द्या, अशा सगळ्या परवानग्या आम्ही काढल्या, ते नसत्या तर आम्ही चालू शकलो नसतो. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही हे करतो तर आज अशी परिस्थिती झाली की बँकेत एनपीए व्हायची वेळ आलेली, कारण घेणारे लोक भिवू लागले. आज मोठमोठ्या कंपन्या आहेत ज्यांच्या बॉयलरसाठी हे चांगल्या प्रमाणात वापरता येऊ शकतं. आणि औरंगाबादचा आज तुम्ही जालना औरंगाबादच्या हद्दीत बघा किती मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे, ते टाळता येऊ शकतं Biodiesel वापरून. पण त्यांच्या मनामध्ये हीच भीती आहे की बाबा आमच्या इथं कोणी येऊन उगाच तुमच्या दोन रुपयाच्या प्रॉफिटमुळं. आणि अजून एक गोष्ट याच्यात लक्षात ठेवण्यासारखी अशी आहे, Biodiesel काही तुम्हाला पंच्याहत्तर रुपयात भेटत नाही.
हं.
आज जे त्याची किंमत आहे रॉ मटेरियलची, ती जर आपण लक्षात घेतली तर ते बनव बनवस तर तुम्हाला नव्वद रुपयापर्यंत त्याची किंमत आम्हालाच होती. त्याच्यानंतर आमचं मार्जिन जोडून ते पुढे एवढं कॉस्टली ते आहे. बायोडिझेलचा H S code three eight two six आहे, three eight two six double zero double zero, आणि त्याच्यावर लागणारा जीएसटी हा बारा टक्के आहे. वेरॅज पेट्रोलियम प्रोडक्ट्स आणि बाकीचे जे स्प्युरियस बद्दल सरांनी सांगितलं ते सर्व ट्वेंटी सेवन चॅप्टरच्या अंडर अठरा टक्के जीएसटीने विकल्या जातात. बायोडिझेलचा फ्लॅश पॉईंट हा एकशे वीस डिग्रीच्या वर असतो, वेरॅज पेट्रोलियमचा वन नाईन्टी थ्री डिग्रीच्या खालीच येतो. अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी जर आपण बघितल्या. आणि तिसरी गोष्ट जी कोणी अधिकारी जर छापा मारण्यासाठी गेला आणि त्याला जर व्हेरीफाय करायचं असेल की हे Biodiesel आहे का इतर काही आहे, तर त्याची डेन्सिटी जी आठशे साठ ते नऊशेच्या मध्ये असली पाहिजे Biodiesel प्युअरची, त्याच्या खाली असेल तर शासनाच्या मान्यतेप्रमाणे टेस्ट रिपोर्टप्रमाणे ते Biodiesel ग्राह्य धरलं जाऊ शकत नाही.
News eighteen लोकमतने बोगस बायोडिझेलच्या संदर्भातलं जे स्टिंग ऑपरेशन केलं यानंतर काही महत्त्वाचे खुलासे करण्यासाठी म्हणून Biodiesel असोसिएशनने ही पत्रकार परिषद घेतलेली आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं हे पदाधिकारी देताना दिसत आहेत. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen Lokmat.